मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे ना. आता एक वेगळी बातमी आपण देवळा तालुक्यातून पाहत आहोत. देवळा तालुक्यातील वासोळ येथे शेतकऱ्याची रुबी नावाची कुत्री पेरणी यंत्रावर बसून शेतकऱ्याला शेतीकामात मदत करत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. पाळीव श्वान म्हटलं की तो आपल्या घराचं रक्षण करतो हे सर्वांनाच माहिती आहे. मात्र हाच पाळीव श्वान घरातील शेतकऱ्यांच्या शेतकामात देखील मदत करण्या करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं तो आता चर्चेचा विषय ठरतो आहे. देवळा तालुक्यातील वासोळ येथील शेतकरी प्रशांत गिरासे यांची रुबी नावाची कुत्री ही घरातील सदस्याप्रमाणे असून घराच्या रक्षणाबरोबर रुबी ही गिरासे यांना शेतीकामात देखील मदत करत अस करत असते. सध्या तिचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो असून पुढे दोन बैल व मागे पेरणी यंत्रावर रुबाबदारपणे बसलेली रुबी हा आता चर्चेचा विषय ठरत आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी देवळा प्रतिनिधी मनोज वैद्य, देवळा.
आम्ही रुबी नावाची कुत्री पाळलेली आहे, तरी आम्ही तिचा अनेक दिवसापासून सांभाळ करत आहोत. आम्हाला ती आमच्या कुटुंबातील एका सदस्यासारखीच आमच्यासोबत वावरते. आम्हाला ती घरातल्या सगळ्या कामांमध्ये, छोट्या मोठ्या कामांमध्ये मदत करते, तसेच घराची राखण देखील करते. तसेच आम्ही दिवसभर शेतीच्या कामांमध्ये असतो, ती आम्हाला शेतीच्या कामांमध्ये देखील तिच्याकडनं जेवढं शक्य होईल तेवढे कामं ती करण्यात मदत करते आम्हाला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जगदंबा व्हील्स. येवला तालुक्यातील कायनेटिक ग्रीन या पर्यावरणपूरक बाईकचे भव्य शोरूम. आमच्याकडे शेतकऱ्यांसाठी डिझाईन केलेली E Luna, R T O passing ताशी सत्तर किलोमीटर चालणारी ई झुलू, तसेच आर टी ओ पासिंग व लायसन्सची आवश्यकता नसलेली ई झिंग यांच्या विक्री व सेवेसाठी आजच येवला शहरातील एकमेव ठिकाणी भेट द्या. जगदंबा व्हील, पृथ्वी हॉटेल शेजारी, कोटमगाव रोड, येवला. संपर्क पंच्याऐंशी तीस ब्याण्णव सत्तर चौदा.